सीना नदीनं रौद्र रूप धारण केलं आहे. महापुराचं पाणी आता वाढायला सुरुवात झाली आहे. तिऱ्हे गावातील अनेक घरं पुन्हा पाण्यात गेली आहेत. आठवडाभरात 2 वेळा सीना नदीला महापूर आला आहे. यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. पुराचे अपडेट आपण राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. अद्याप जर आपण राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. मिळालेल्या माहितीनुसार सीना नदीमध्ये तिऱ्हे येथे 1,45,000 क्युसेकचा विसर्ग वाहत आहे. आता पुराचं पाणी गावामध्ये शिरण्यास सुरुवात झाली आहे. यामुळे गावकऱ्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. काल रात्रीपासून हळूहळू पाणी वाहण्यास सुरुवात झाली. दिलासादायक बाब म्हणजे सोलापूर कोल्हापूर रस्ता हा वाहतुकीसाठी खुला आहे. जर पाणी वाढल्यास हा रस्ता बंद करण्यात येण्याची शक्यता आहे.